ओके. जय सगळ्यांना जय गुरु. चराचरात वास करणारे मूर्ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. बोटोनी येथे जयंती साजरी करण्यात आली. त्यांचा जन्म 30 एप्रिल 1909मध्ये झाला आणि त्यांचा खरा उद्देश हा होता की ग्रामजयंती या नावाने त्यांचा उत्सव साजरा झाला पाहिजे बा. त्या पद्धतीनेच आम्ही सकाळी रामधून काढून पूर्ण परिसर स्वच्छ केला आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना झाल्यानंतर काही लोकांनी रामजयंती म्हणून साजरी केली. तसा एक राष्ट्रसंतांची एक जीवन.
जय गुरु. चराचरात वास करणारे वंदनीय श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती आम्ही छोटेखानी म्हणून साजरी केली व त्यानिमित्तानं आम्ही सर्व परिसर स्वच्छ केला आणि महाराजांची जयंती आम्ही साजरी केली. देशात समता नांदवा, ग्रामजयंतीचा मंत्र घ्यावो नवा नवा, हा संदेश तुकडोजी महाराजांनी लिहिला आणि तो आम्ही त्याची जपवणूक करत आम्ही आमचा जे तुकडोजी महाराजाचं जे आहे सामुदायिक प्रार्थना किंवा रामधून हे वगैरे आम्ही गावात करत असतो.